आपल्या शाळेचं नाव कुठं आहे? जिल्हा परिषद शाळा राजमाची येथील सर्व विद्यार्थी सादर करत आहेत पाचचा टप्पा.
पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याऐंशी, ऐंशी, पंच्याण्णव, नव्वद, पंच्याण्णव, शंभर, एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास, एकशे पंचावन्न, एकशे साठ, एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे नव्वद, एकशे पंच्याण्णव, एकशे दोनशे पाच, दोनशे दहा, दोनशे पंधरा, दोनशे वीस, दोनशे पंचवीस, दोनशे तीस, दोनशे पस्तीस, दोनशे चाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे पन्नास, दोनशे पंचावन्न, दोनशे साठ, दोनशे पासष्ट, दोनशे सत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे ऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे नव्वद, दोनशे पंच्याण्णव, तीनशे, तीनशे पाच, तीनशे दहा, तीनशे पंधरा, तीनशे वीस, तीनशे पंचवीस, तीनशे तीस, तीनशे पस्तीस, तीनशे चाळीस, तीनशे पंचेचाळीस, तीनशे पन्नास, तीनशे पंचावन्न, तीनशे साठ, तीनशे पासष्ट, तीनशे सत्तर, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे ऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे नव्वद, तीनशे पंच्याण्णव, चारशे, चारशे पाच, चारशे दहा, चारशे पंधरा, चारशे वीस, चारशे पंचवीस, चारशे तीस, चारशे पस्तीस, चारशे चाळीस, चारशे पंचेचाळीस, चारशे पन्नास, चारशे पंचावन्न, चारशे साठ, चारशे पासष्ट, चारशे सत्तर, चारशे पंच्याहत्तर, चारशे ऐंशी, चारशे पंच्याण्णव, चारशे नव्वद, चारशे पंच्याण्णव, पाचशे, पाचशे पाच, पाचशे दहा, पाचशे पंधरा, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे पस्तीस, पाचशे चाळीस, पाचशे पंचेचाळीस, पाचशे पन्नास, पाचशे पंचावन्न, पाचशे साठ, पाचशे पासष्ट, पाचशे सत्तर, पाचशे पंच्याहत्तर, पाचशे ऐंशी, पाचशे पंच्याऐंशी, पाचशे नव्वद, पाचशे पंच्याण्णव, पाचशे, सहाशे पाच, सहाशे दहा, सहाशे पंधरा, सहाशे वीस, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहाशे पस्तीस, सहाशे चाळीस, सहाशे पंचेचाळीस, सहाशे पन्नास, सहाशे पंचावन्न, सहाशे साठ, सहाशे पासष्ट, सहाशे सत्तर, सहाशे पंच्याहत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे पंच्याऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे पंच्याण्णव, सातशे, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, सातशे वीस, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे पस्तीस, सातशे चाळीस, सातशे पंचेचाळीस, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, सातशे साठ, सातशे पासष्ट, सातशे सत्तर, सातशे पंच्याहत्तर,
सातशे ऐंशी, सातशे नव्वद, सातशे पंच्याण्णव, सातशे
पंच्याऐंशी, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, आठशे पंधरा, आठशे वीस, आठशे पंचवीस, आठशे तीस, आठशे पस्तीस, आठशे चाळीस, आठशे पंचेचाळीस, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, आठशे आठशे साठ, आठशे पासष्ट, आठशे सत्तर, आठशे पंच्याहत्तर, आठशे ऐंशी, आठशे पंच्याऐंशी, आठशे नव्वद, आठशे पंच्याण्णव, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे पंचवीस, नऊशे तीस, नऊशे पस्तीस, नऊशे चाळीस, नऊशे पंचेचाळीस, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे पासष्ट, नऊशे सत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, नऊशे पंच्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे पंच्याण्णव, हजार.
छान, शाब्बास.